बीडमध्ये सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि बीड भगवामय झालेला आहे. मोठ्या संख्येने मराठा बांधव या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. आपल्यासोबत स्वतः मनोज जरांगे पाटील आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. पाटील साहेब, काय सांगावं, बीड भगवामय झालंय.
अन्याय अन्याय, जातीवादाच्या द्वेषानं, मराठ्यांविषयी असणारा द्वेषानं बरबाटलेले ओबीसीच्या नेत्यांनी मराठ्यांना जातीवादाचा डाग लावला. आमच्या मतावर मोठे झाले आणि जाता जाता माझ्या जातीला डाग लावून गेले की हा मराठा जातीवादी. 25 वर्ष गोड लागलं आमचं मतदान घ्यायला, आणि एकदा मतदान झालं की मराठ्यांना जातीवादाचा डाग लावला माझ्या मायबापाला. दुसरा आक्रोश आहे आरक्षणाचा, असूनही ओबीसीत दिलं जात नाही, ही आक्रोश आहे. तिसरा आहे की मतदान झाल्यावर गोरगरिबांना मारायला लागला तरी मराठा भेट नाही. गर्व आहे मला माझ्या मराठा समाजाचा की या जातीत जन्माला मला गर्व वाटायला लागला. नतमस्तक होतो मी बीडच्या मराठ्यांच्या पुढं. खोट्या केसेस केल्या, मारलं गोरगरिबाला, हाणलं यांनी, मराठा आटला नाही, भेला बी नाही. महाराष्ट्राच्या पाठीशी बीड जिल्ह्यातला मराठा उभा राहिला, त्याबद्दल तुमचे ऋण तुमच्या चरणी मायबाप हो नतमस्तक होतो. आणि दुसरं, मनोज जरांगेला तुम्ही उघडं पडू दिलं नाही. आज छाती ऊर भरून आलाय की ह्या मराठ्यांना ताकदीनं समाजाच्या बाजूने उभा राहिलाय. छगन भुजबळनं डाव टाकला दंगलीचा, सरकारने मला उघडं पाडायचा प्रयत्न केला, परंतु माझ्या बीड जिल्ह्यातला मायबाप जनता आणि महाराष्ट्रातला मराठा समाज मी उघडा पडू नये म्हणून ताकदीनं उभा राहिला. हे विराट रूप अन्याय आरक्षणाचा सांगून जाते. काय विराट रूप, काय मर्द मराठे भेट नाहीत कोणाला, कोणावर अन्याय सुद्धा करत नाहीत. यांच्यावर अन्याय केला, माझ्या आई बहिणीवरती यांनी हाणलं, घाण घाण घरी जाऊन शिव्या दिल्या, मतदान घेऊस तर गोड बोलले. आणि आता संयम तरी पण आमचा आहे. हे ओबीसीचे अजित पवारांचे, दादा साहेबांचे, अजित दादा दादांचे, फडणवीस साहेबांचे हे द्वेषानं बरबाटलेले ओबीसीचे नेते मराठ्यांना त्रास देत आहेत. त्यांना दिसत नाही. निवडणूक होस तर, मतदान होस तर मराठ्यांनी गोड लागले, मतदान गोड लागले यांना. संयम धरा म्हणले निवडणूक होस तर, संयम धरला, निवडणूक झाली, मराठ्यांना मारायला चालू केलं. मी मराठ्यांना सांगतोय, शांतता राहिली, शांत राहा, संयम धरा. त्यांनी सांगितलं होतं संयम धरा, निवडणूक झाल्यावर लागले की नाही मागं? संयम धरा, पुरेचे पुरे पाडून टाकू विधानसभेला, संयम धरा.
तुम्ही 6 जिल्हे फिरून आता बीडला आलेले आहात.
हे आपण पाहिलं, अशा ठिकठिकाणी manoj jarange patil यांचं अशा पद्धतीने स्वागत केलं जात आहे. सर्व धर्मियांकडून त्यांचं स्वागत होताना पाहायला मिळत. आपण पाहिलात की हे मुस्लिम बांधवांकडून त्यांचं स्वागत केलं जात आहे. मुस्लिम बांधव देखील आता त्यांचं ठिकठिकाणी अशा पद्धतीने स्वागत करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पाटील साहेब, मला एक सांगा, सध्या अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन सध्या सुरू आहे, तुम्ही 6 दिवसापासून 6 जिल्हे फिरलेले आहात, सरकारकडून तुम्हाला संपर्क झालेला आहे का?
नाही नाही, त्यांच्याकडून नाही झालेला, पण शंभूराज साहेबांनी सांगितलं होतं आम्ही गॅजेट ते आणायला चाललो, लागू करतील, खात्री आहे आम्हाला. ते गॅजेट लागू करतील, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करतील, आशा आहे.